जय श्रीमन नारायणा. खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान Gattu Venugopalaswamy यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा Marathi भावार्थ आहे. अध्याय 10वा, विभूती योग, श्लोक 31वा.
पवनः पवताम् अस्मि रामः शस्त्रभृताम् अहं झषाणां मकरश्चास्मि स्रोतसाम् अस्मि जाह्नवी। ॐ।
Gita आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना विभूती योग शिकवत आहेत. परमात्मा म्हणतात, अर्जुना, अविरत हालचाल करणाऱ्यांमध्ये मी वायू म्हणजेच पवन देवता आहे. भव्य शस्त्रे बाळगणाऱ्यांमध्ये मी श्रीराम आहे. अर्जुना, सर्व माशांमध्ये मी मगर आहे. सर्व पवित्र नद्यांमध्ये मी गंगा नदी आहे. वायू म्हणजेच पवन देवता, ज्याच्या सतत हालचालीने सर्व ग्रह आणि तारे यांना प्रेरणा देते आणि वातावरण शुद्ध करते. श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की ते तो वायू आहे. त्यांनी वायूमध्ये आपले उच्च तत्व किंवा आपला अंश ठेवला आहे. श्रीरामांनी आपल्या पराक्रमाने आणि शस्त्रास्त्रांनी परशुरामांचाही पराभव केला आणि रावणाचा वधही केला. ते नेहमी आपली शस्त्रे फक्त चांगल्यासाठीच वापरत असे. श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की त्रेतायुगातील तो श्रीराम मीच आहे. सर्व माशांचा राजा मगर याचा मेंदू इतर माशांपेक्षा अधिक प्रगत असतो. श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की ते तो मगर आहेत आणि त्या मगरीमध्ये त्यांनी त्यांचा अंश ठेवला आहे. गंगा नदी ही दैवी नदी आहे. ही नदी श्री महाविष्णूंच्या दिव्य चरणातून जन्मली आहे आणि ज्ञानात खूप उच्च असलेल्या परम अशा श्री शिवांच्या मस्तकावरून वाहते. ही गंगा नदी तिन्ही जगाला पावन करते. श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की ती दैवी नदी गंगा ते आहेत.
त्या पवित्र गंगेत त्यांनी त्यांचा अंश ठेवला आहे. श्रीकृष्ण परमात्म्याच्या शिकवणुकींचे स्मरण करून जेव्हा जेव्हा आपल्याला वारा जाणवतो, जेव्हा आपल्याला श्रीरामांचे स्मरण होते, जेव्हा आपण गंगा नदीचे स्मरण करतो किंवा पाहतो आणि जेव्हा आपण मगर ऐकतो किंवा पाहतो, तेव्हा आपण श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमन नारायण यांचे ध्यान करून हे लक्षात घेऊयात की ह्या सर्वांमध्ये श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमन नारायण यांचा अंश आहे. श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमन नारायण यांना शरण जाऊन आपण आपले जीवन सार्थक करण्याचा प्रयत्न करत असताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया.
पवनः पवतामस्मि रामस्य स्त्रभृतामहं झषाणां मकरश्चास्मि स्रोतसाम् अस्मि जाह्नवी. श्रीमन्नारायण करिष्ये वचनं तव. सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीमन्नारायण.
श्रीमद भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय 18 श्लोक 65 ते 70 मध्ये 8 गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत. श्रीकृष्ण म्हणतात, जे या 8 गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात. मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन. श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व Bhagawad Gita ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, करिष्ये वचनम तव, अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन. म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत. परमात्माला आपले वचन देऊया की आपण या 8 क्रिया पाळू. परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा, तप, यज्ञ नाही. ह्या 8 क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन. अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत. आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया. जय श्रीमन नारायणा. ह्या 8 क्रिया खालीलप्रमाणे आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन. हे श्रीमन नारायणा, माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन.
हे श्रीमन नारायणा, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे शब्द आठवले, मामेकम शरणम व्रज, जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहेत. श्रीमन नारायणा, मी एकटाच तुम्हाला शरण जातो. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात. मी यापुढे शोक करणार नाही. हे श्रीमन नारायणा, तुम्ही आमच्यासाठी श्रीमद Bhagawad Gita देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे. मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो. हे श्रीमन नारायणा, तुम्ही Gita सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस. मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगताल तसेच मी करेन. तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन. श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू. हीच एक महान पूजा आहे. श्रीमन नारायणा, करिष्ये वचनम तव. श्रीमन नारायणा, मी तुमच्या सूचनेनुसार वागेन.
पवनः पवताम् अस्मि रामः शस्त्रभृताम् अहं झषाणां मकरश्चास्मि स्रोतसाम् अस्मि जाह्नवी। ॐ पवनः पवतामस्मि रामशस्त्रभृतामहं झषाणां मकरश्चास्मि स्रोतसाम् अस्मि जाह्नवी। श्रीमन्नारायण करिष्ये वचनं तव। सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु। जय श्रीमन्नारायण।